अहमदनगर महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईनवर केलेल्या अतिक्रमाबाबत तक्रार दिल्याचा राग आल्याने मुकुंदनगर येथील रिजवान बेग राजू बेग रौग बेग हमजा बेग यांनी शिवीगाळ करत मारहाण करण्याची धमकी दिली असल्याची तक्रार फिर्यादी आयशा रियाज शेख यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिली आहे दिलेल्या दिले फिर्यादीत त्यांनी म्हटले आहे की मी आणि माझे पती रियाज मुख्तार शेख भाया इम्रान शेख जाव अमरीन शेख सासू सासरे आणि आमची मुले असे एकत्रित राहण्यास आहोत आमच्या घराच्या पाठीमागे रिजवान बेग हे त्यांचे कुटुंबासह राहण्यास आहेत रिजवान बेग यांनी आमच्या घराच्या पाठीमागून गेलेल्या महानगरपालिकेच्या ड्रेनेज लाईनवर कोणालाही न विचारता कसलीही परवानगी न घेता पत्र्याचे पार्टीशन केले त्यामुळे माझे पती रियाज शेख आणि इम्रान शेख यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे तक्रार केली आज दुपारच्या सुमारास मी आणि माझी जाव असे आम्ही आमच्या घराच्या मागील बाजूस धुने धुवत असताना आमच्या घराच्या पाठीमागे राहणारे रिजवान बेग राजू बेग बेग, हमजा यांनी बेग माझ्या पतीने आयुक्तांकडे तक्रार केल्याचा राग आल्याने मला आणि माझ्या जावेला शिविगाळ करून तुमच्या घरातील माणसांना मारहाण करू त्यांना सोडणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे महापालिका आणि पोलीस काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे